तर नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? Welcome back to my channel Miss Ganya and family. Guys, तुम्हाला माहीत आहे का आमच्या घरी कोण आला आहे? तर गाईज, आमच्या घरी आमची म- आईची फ्रेंड आली आहे. हे बघा. कसं आहे तुम्ही?
हाय. एकदम मस्त. तू कशी आहेस?
हे बघा, माझी आली. मी पण छान आहे.
आता आम्हाला चहा घे दिला आहे, तुम्ही पण पाहू शकताय. खूप आम्ही आलो तर आम्हाला खूप मजा वाटली.
मला चाय नाही आवडत.
हिला नाही आवडत पण मला दिलाय. मला खूप आवडतं पण आम्ही जास्त शक्यतो पितच नाही, त्यामुळे मग आता आम्ही घेतलाय, दिलाय तो. बिस्किट दिलेत, पाहू आता कसं येतं पुढं.
तर हे बघा गाईज, माझी आईला पण बघा, हे बघा. आणि हे बघा माझी आईला. आई, तू काय करतीये?
झोप सरकार.
आणि तर चला मित्रांनो, तुम्हा तुम्हाला अजून काही दाखव. हे बघा गाईज, हे कोण आले आहे?
हाय.
नमस्ते काका, कसं आहे तुम्ही?
नमस्ते. मस्त.
हे बघा, हे क्युटीला बिस्किट खाताय.
हाय ग.
तर मित्रांनो, तुम्ही कधी पाहिलंय का यांना आमच्या घरी? तर हे आमच्या आईचे फ्रेंड आहे. काय बोल, काय म्हणते तू? बोल, काय म्हणते?
बोलो. लो, उसका बिस्किट ही गिर गया.
तर ताई, कोण अ, कसं आहे तुम्ही?
एकदम मजेत आहे. आता मी पण यांना एक एक दिवस घरी बोलवणार आहे आमच्या. हा, नक्की येणार आहे त्यांना.
हो, आम्ही येणार. नक्की येणार.
ओके, चालतंय. मला खूप इथं येऊन भारी वाटलं. कमेंटमध्ये सांगा कसा आमचा ब्लॉग वाटला तो. आता तुम्हाला पण घ्या खायचं असेल तर, आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा चहा बिस्किट.
अंकल का भी ले लो.
तू कितवीला जाते दीदी शाळेत?
फिफ्थ.
फिफ्टी पाचवीला शाळेमध्ये जाते. ती पण तिचे पण खूप तिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. खूप छान व्हिडिओ बनवते. कसा वाटला तिचा पण ब्लॉग ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलचं पण नाव तुम्हाला सांगते, आशू बारगजे आहे. तर माझ्या चॅनलला पण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि मी पण आता माझं नवीन चॅनल, माझ्या चॅनलवर साडेचार हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. आता पुढचे पण होती. तुम्ही असाच सपोर्ट जर दिला तर दीदीचं पण चॅनल होईल आणि आमचं पण चॅनल खूप वरती जाईल. त्यासाठी तुम्ही पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा.
तर गाईज, तुम्हाला सांगू का मी काय करत होते? तर हे बघा, मी अभ्यास करत हो मी अभ्यास करत होते माझ्या स्कॉलरशिपचा. तर
शूट करते हुए, काम करते हुए मुझे नहीं होता है.
आई, तू खायला काय बनवलीये?
चावल,
हे बघा.
सब्जी और भाजी और ये कढ़ी. कढ़ी बनाने ही जा रही, कढ़ी बनानी है.
तुझं नाव काय ग? तुझं नाव काय? ऋतू.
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 इसका नाम है ऋतू. हाय हाय.
बिस्किट आवडले तुला? काय बोलायचंय बोल की. नाही बोलायचंय काय?
बिस्किट छान होते.
किती छान होते.
Thank you दीदी.
Thank you दीदी.
मतलब खा.
काका, तुम्हाला काही सांगायचं तर बोला.
छान आहे. अं, यांच्याकडे आऊन, अं, आल्यानंतर मस्त वाटलं. सिल्वर बटन वगैरे भेटलंय. पाठीमागं बघू शकता तुम्ही, एक लाख सबस्क्रायबर यांचे कंप्लीट झालेले आहेत. आणि आमची भेट झाली इथं. एक दिवस आम्ही अचानक भेटलो होतो, ओळख झाली आणि त्यांनी आज घरी बोलवलं. आम्ही आज घरी आलो तर आल्यानंतर मस्त वाटलं. खूप छान यांचा घरी सेटअप आहे. अं, आम्ही आज प्रत्यक्षात पहिल्यांदा पाहिलं, हे बटन पाहिले. याच्या अगोदर आम्ही चॅनलमध्ये पाहिलं होतं. यूट्यूबला भरपूर लोकांचे चॅनल असतात, त्याच्यामध्ये अं, आम्ही बघितलेलं, प्रत्यक्षात बघितलेलं नव्हतं. आज प्रत्यक्षात बघायला पण भेटलं आणि अं, खूप मस्त वाटलं इथे येऊन. यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
तू अभ्यास करत होती की? तू अभ्यास
झालं? सगळं होमवर्क झालं? ईव्हीएसचं झालं? प्रोग्राम ट्युशन नंतर होतं, पण ट्युशनच्या बुकमध्ये केलं होतं.
हाय, कसा वाटला ब्लॉग आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ही खूप हिचे पण छान व्हिडिओ आहेत. आता आम्ही आता जस्ट आलो.
आणि तुम्ही पण खूप छान व्हिडिओ बनवता, आम्ही पाहिले.
हो, मी पण thank you so much. चला पटापट आता तुम्ही आम्हाला कसं आहे, आम्ही कशा दिसतो दोघी जणी ते पण सांगा मला.
हो.
आता आमचं जेवण बाकी आहे, जेवण करून जाणार आहेत आम्ही. आणि कमेंटमध्ये सांगा आता अं, काय
आई जेवण बनवतीये.
हाँ, एक एक ब्लॉक में रहने देना, एक ब्लॉक में ये सब मतलब खाना का देना.
अ, भाभी अम, रूपाताई इधर आओ. वो क्या हो गया है हमको देखो, इधर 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 देखो, इधर ही
आ.
अरे वाह, हम बोल रहे हैं.
निकल गया है. वो हम वीडियो निकालने के लिए गए, वो अ, एक तिच्या केसामध्ये माझं कानातलं गुंतून बसलं. आता निघलं. वो भाभी को बोली तो भाभी इधर ही देख रही थी.
नहीं नहीं, मुझे वीडियो के लिए बुला रहे हैं, हम समझ
चला गाईज, कसं वाटलं आमचा ब्लॉग तुम्ही अं, कसं वाटलं ते तुम्ही सांगा आम्हाला. आणि यांचं चॅनल ऑलरेडी मॉनिटाईज झालेलं आहे तिच्या पप्पाचं. आणि आमच्या चॅनलला पण असाच सपोर्ट द्या आणि त्यांच्या चॅनलला पण द्या. आणि लवकरात लवकर जाऊन तुमच्या मित्रांपर्यंत पण आमचा व्हिडिओ, ब्लॉग वगैरे आमचा जास्तीत जास्त शेअर करा. आणि कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला बाय सर्वांना, नंतर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता ते आमच्या घरी आल्यावर नेक्स्ट टाइम किंवा आम्ही कुठे फिरायला गेल्याच्या नंतर आम्ही असेच व्हिडिओ काढीत राहतो सोबत. ते जेव्हा जेव्हा आमच्या सोबत येतील तेव्हा आम्ही व्हिडिओ काढतो. आणि आमच्या पण चॅनलला असतील आणि त्यांच्या पण चॅनलला असतील, त्यामुळे पटापट जाऊन पहा आणि तुमच्या मित्रांपर्यंत आमचे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, पाठवा. आणि बाय सर्वांना, आता आम्ही नेक्स्ट टाइम भेटू.
बाय बाय मित्रांनो.